या ठिकाणी पोलीस आम्हाला पोलीस स्टेशनला घेऊन चाललेले आहेत. आम्ही रीतसर सनदशीर मार्गाने या ठिकाणी त्यांना मागणी केली होती.
तू कोण आहे? कशाला दहा वेळा येतो तो? चल गाडीत बस. आतमध्ये कुणाला घ्यायचं नाही आता.
नाही नाही काय झाली प्रक्रिया घेऊन गेले जगताप साहेब, जगताप साहेब,
इथे थांबा सगळे, इथे उभं राहा तुम्ही सगळेजण. इथून गेटमधून एकही आत येणार नाही. इथे सगळे उभं राहा. ए, इकडे या तुम्ही सगळे.
मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने आम्ही या ठिकाणी
बरं बोला परत एकदा बोला.
मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने आम्ही देशाचे गृहमंत्री माननीय अमितजी शहा यांची वेळ मागितली होती. मस्साजोग प्रकरणातील कैलासवासी संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये योग्य रीतीने तपास महाराष्ट्र शासनाकडून होत नाहीये आणि महाराष्ट्र शासनातील गृह खातं पूर्णपणे आरोपींना पाठीशी घालत आहे. त्याचप्रमाणे धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी, या सर्व संदर्भात आम्ही माननीय अमित शहा साहेबांना भेटण्यासाठी वेळ मागितली होती. आम्ही या ठिकाणी पुण्यातले खासदार आणि मराठा असलेले केंद्रातले मंत्री माननीय मुरलीधर मोहोळ यांच्या वतीने आम्ही त्यांच्याकडं प्रयत्न करत होतो. काल पोलीस कमिशनरांनाही भेटून आम्ही निवेदन दिले की आम्हाला अमित शहांना भेटायचं आहे म्हणून, परंतु आम्हाला अद्यापही कोणत्याही परिस्थितीत भेटीचं कोणतंही आश्वासन आणि भेट मिळालेली नाही आहे. आमची एवढीच मागणी आहे की महाराष्ट्रामध्ये कायदा आणि सुव्यवस्था जो बिघडलेला आहे आणि मस्साजोग प्रकरणामध्ये या ठिकाणी ज्या पद्धतीने तपास योग्य रीतीने होत नाही आहे, अजूनही आरोपी फरार आहेत, या सर्वांबाबतीत आम्ही महाराष्ट्राच्या या गृह खात्याच्या अपयशाबद्दल आम्ही माननीय अमित शहा साहेबांना भेटून निवेदन देऊ इच्छितो, परंतु आम्हाला अजून वेळ मिळालेली नाही आहे. त्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत की आम्ही आम्हाला अमित शहांची भेट हवी आहे.
काय आता पुढचं?
मस्साजोग प्रकरणामध्ये अतिशय हलगर्जीपणा होत आहे. या हलगर्जीपणाबद्दल आणि एकंदर तपास योग्य पद्धतीने होत नाहीये. मराठा क्रांती मोर्चा महाराष्ट्राच्या वतीने काल आम्ही सी पी साहेबांना पत्र दिलेलं आहे की आम्हाला अमित शहा केंद्रीय मंत्री आहेत, गृहमंत्री आहेत, त्यांची आम्हाला भेट हवी आहे. कारण महाराष्ट्रातले गृहमंत्री सध्या नेमके कुठल्या विषयावरती काम करतात याबद्दल प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. मस्साजोगच्या प्रकरणाला संतोष देशमुख यांच्या हत्येला, यांची निर्घृण हत्या झाली, त्या हत्येला जवळजवळ सत्तर दिवस उलटून गेलेले आहेत, तरी सुद्धा आरोपी सापडत नाहीत. मग आपल्या महाराष्ट्राचे गृहमंत्री नेमके काय करत आहेत हाच सवाल आम्हाला पडला आणि त्याच्या त्याचं उत्तर मागण्यासाठी खरं तर आम्हाला केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेटीची वेळ आम्ही मागितलेली आहे, ती मिळेल अशी आम्ही आशा व्यक्त करतो. मराठा क्रांती मोर्चाची ज्या काही मागण्या आहेत त्या आम्ही त्यांच्यापुढे मांडणार आहोत.
ताई, अजून वेळ नाही दिलेली, आता काय पुढे समजा नाही वेळ मिळाली?
जर आम्हाला वेळ दिली नाही तर मराठा क्रांती मोर्चाने त्यांचं नियोजन ठेवलेलं आहे त्या पद्धतीने आम्ही त्यांना उत्तर देण्यासाठी सक्षम आहोत. फक्त आम्हाला वेळ नाही दिली तर त्याची पुढची जी काही प्रक्रिया आहे ती त्यांच्यासमोर निश्चित येईल.
अमित शहा आजच पुणे दौऱ्यावर आहेत, संध्याकाळी जातील, मग वेळ दिली नाही तर काय करणार आहात?
नाही, काल कालपासून आम्ही त्यांच्याकडे वेळ
बोला.
आम्ही
मागतोय.
हो हो पण आज
आम्ही सी पी साहेबांना पण याबद्दल सांगितलं आहे की जर आम्हाला वेळ मिळाली नाही तर आम्हाला याबद्दल आंदोलन करावं लागेल, मग ती जबाबदारी आमची नसणार आहे.
या ठिकाणी पुण्याला खासदार
कारण आमचंही म्हणणं ऐकून घेतलं पाहिजे, आमच्याही भावना या समजल्या पाहिजे. आजही आरोपींना तिथे V I P treatment मिळेल मिळते तिथे त्यांना मटण खाऊ घालतात, त्यांना मोठमोठ्या बॅगांमधनं सामान पोहोचवलं जातं.
V I P treatment.
मग हे नेमकं चाललंय काय? मग आपले गृहमंत्री नेमके काय करतायत? मग आपले कायदे कशासाठी बनले आहेत? हा सवाल आहे आमचा.
अजूनही संतोष देशमुख यांच्या हत्येच्या प्रकरणातले आरोपी सापडलेले नाहीयेत, याबद्दल आम्हाला अमित शहा साहेबांना सांगायचंय.
पण काय नेमकं तुम्ही सांगणार आहे?
मग तुम्ही कुणाकडे वेळ मागितली होती तुम्ही?
कारण का
आम्ही मुरली अण्णा मोहोळ यांना सांगितलं होतं, या ठिकाणी आम्ही धीरज घाटेचे शहराचे अध्यक्ष आहेत भाजपचे, त्यांना देखील विनंती केली.
त्यांनी त्यांनी काय सांगितलं तुम्हाला?
मग काय सांगितलं?
काय सांगितलं?
ते आम्हाला म्हणलं आम्ही वेळ घेऊन देतो, पण अजूनपर्यंत आम्हाला कोणताही निरोप नाही.
आता जर वेळ भेटली नाही तर काय पुढे तुमचं मराठा क्रांती मोर्चा?
आम्ही मराठा आंदोलक आहोत, आम्हाला गनिमी कावा कळतो, आम्ही छत्रपतींच्या विचारांनी वागणारे आहोत, आम्हाला कळतं जर आम्हाला फसवलं
हा इशारा
पण अमित
तर आम्ही काय करू.
देताय का तुम्ही?
शहा अमित शहा न्याय देतील का?
हा इशारा देताय का?
अमित शहा न्याय देतील का?
आम्हाला खात्री आहे की अमित शहा साहेब न्याय देतील, कारण त्यांचं जे त्यांना कणखर गृहमंत्री म्हणतात तर त्याचा परिचय त्यांनी द्यावा.
महाराष्ट्राचं गृह खातं अपयशी ठरले असं म्हणायचं.
शंभर टक्के महाराष्ट्राचं गृह खातं अपयशी ठरलेलं आहे. त्यांनी ज्या पद्धतीने मस्साजोगच्या प्रकरणाचा तपास करत नाहीयेत याच्यावरनं आम्हाला खात्री आहे की बाबा महाराष्ट्रामध्ये न्याय मिळणार नाही.
आज आज संध्याकाळी अमित शहा दिल्ली पुण्यातून दिल्लीला जातील, त्याच्या अगोदर
पण आता पुढे काय करणार? पुढे काय करणार? अमित शहा
आम्ही
काय गनिमी कावा
आज आहेत.
दिल्लीला देखील त्यांना दिल्लीला देखील निवेदन पाठवलेलं आहे आणि ज्या ज्या आमच्या मागण्या आहेत त्या दिल्लीला आम्ही त्यांना फॅक्स केलेला आहे, मेल केलेला आहे.
करणार आहे का? गनिमी कावा बद्दल.
या ठिकाणी पोलीस आम्हाला पोलीस स्टेशनला घेऊन चाललेले आहेत. आम्ही रितसर सनदशीर मार्गाने या ठिकाणी त्यांना मागणी केली होती.